एक प्रमुख राजकीय कार्यकर्ते, पिंपरी चिंचवडचे माजी महापौर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आ संजोग वाघेरे पाटील यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
थोडं मोठ्याने बोला.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवबंधन बांधलं आणि त्यांना आपल्या आमच्या परिवारात सामील करून घेतलं. संपूर्ण Maharashtra तून मी कालही म्हणालो, जळगावचे जेव्हा लोक आले होते, की शिवसेना हा एकमेव पक्ष आहे की चिन्ह नाही, पक्षाचं नाव असं लटकलेलं आहे अधांतरी, पण फक्त उद्धव ठाकरे हाच पक्ष हे मानून या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत आहेत, इन्कमिंग होत आहे. याची भावना अशी आहे लोकांची की भविष्यामध्ये या Maharashtra त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हाच पक्ष राज्य करेल. लोकसभा असेल, विधानसभा असतील, लोकांचा विश्वास या पक्षावर आहे. म्हणून आज सुद्धा वाघेरे पाटील यांनी हजारो शेकडो समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. मी माननीय उद्धवजींना विनंती करतो की आपण पत्रकारांशी संवाद साधावा.
सर, मावळ लोकसभेची जागा वाघेरे साहेबच लढतील हे निश्चित झालंय, कारण की त्यांची इच्छा अशी होती की लोकसभेची ते जागा लढावं, तर हे निश्चित झालंय.
एकूण वातावरणावरनं तुम्हाला जो काय अर्थ काढायचा तो काढा, कारण अजून निवडणूक जाहीर झालेली नाही, त्याच्यामुळे मी एका व्यक्तीचं नाव जाहीर करणं असं बरोबर नाही. पण जे आजचं वातावरण आहे आणि जे काही आम्ही बोललो आहोत त्याच्यावरनं जो अर्थ आहे तो स्पष्ट आहे.
तिकडे हम्म.
अयोध्येमध्ये रामाच्या मंदिराचं लोकार्पण होणार आहे बावीस जानेवारीला. तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे का ते?
माझ्याकडे निमंत्रण अजून आलेलं नाही, पण एक सांगतो तुम्हाला, अयोध्येमध्ये राम मंदिर होणं ही आनंदाचीच गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी शिवसेनेने सुद्धा खूप मोठा लढा, संघर्ष हा केलेला आहे. स्वतः शिवसेना प्रमुखांचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यावेळेला राम मंदिर आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून हिसकावून घेण्यात आला होता. अनेक कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. त्याच्यामुळे कोणी का करत असलं तरी राम मंदिर तिकडे होतंय याचा मला नक्की आनंदच आहे.
नाही, पण उद्धवजी उद्धवजी तुम्ही शिवसेनेत शिवसेनेचा सहभाग आंदोलनातला ज्यावेळेस सांगता,
राजकारण होतंय, राजकारण होतंय सर, त्याचं राजकारण होतंय.
आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने तिकडे मंदिर व्हायला हवा हा निर्णय दिला, साहजिकच आहे आमची इच्छा अशी होती, कारण ही केस खूप वर्ष लटकली होती, आमची प्रामाणिकपणाने इच्छा अशी होती
भाजपचे नेते.
आम्ही तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत होतो आणि आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे आपलं युतीचं सरकार केंद्रात आल्यानंतर खास कायदा बनवून राम मंदिर करण्यात येईल. तसं नाही झालं. सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि तो निर्णय दिल्यानंतर इतर कोणी दिले असतील कदाचित आपला एक सहयोग, पण शिवसेनेने पक्षनिधीतनं त्या मन-, मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं. त्याच्यामुळे मी, अ, मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा राम मंदिरात जाऊन आलेलो आहे. राम मंदिरात म्हणजे रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही असे जेव्हा जीव-, दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे. त्याच्यामुळे अयोध्येत मी कधी जाईन, कधी राम मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेईन. अ, तूर्त मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे. बाकी आम्हाला सगळ्यांना आनंद झालेलाच आहे आणि तो प्रत्येक हिंदूंना आणि, अ, रामप्रेमींना होणं स्वाभाविक आहे.
राम मंदिराच्या
निमंत्रणावरनं राजकारण होतंय का
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला,
उद्धवजी उद्धवजी
काय
बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळेला फक्त आम्हीच होतो, शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं देवेंद्र फडणवीस म्हणतायत.
ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वजनाने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण, अ, त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. अ, लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे, अ, थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
मी थोडं थोडं
नाही पण
हा,
थोडं फक्त मी एक साहेबांचं पुढे एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयनं प्रसिद्ध केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली, त्याच्यामध्ये पहिल्या दहामध्ये नाही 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 शिवसेना प्रमुख तर अडवाणी एकत्रच आहेत, पण खाली जर तुम्ही सगळी नावं पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ एकशे नऊ हे Maharashtra तले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या ह्याच्यामध्ये आहेत.
पहिले दुसरेच
मी स्वतः तीन वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलेलो आहे, मी स्वतः. त्याच्यामुळे हे जे कोण म्हणतात त्यांनी थोडं सीबीआयचा जी सुनावणी झाली लखनौ, तीच ती लखनौ कोर्ट, लखनौ कोर्टामध्ये स्पेशल कोर्टापुढची सुनावणी, आर्ग्युमेंट्स आणि साक्षी पुरावे हे तपासून घेतले पाहिजेत.
नाही, लखनौ कोर्टात गेले होते ना बाळासाहेब त्या
त्यांना ते माहीत नसेल, ते वकील आहेत फडणवीस, त्यांनी एकदा पाहावं.
पण, पण, अ, या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय.
की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्धवजी, निमंत्रणावरून जो वाद सुरू आहे त्यात फडणवीस
वादाचा प्रश्नच नाहीये.
राजकारण होत आहे, राजकारण होत आहे.
फडणवीस कोणाला निमंत्रण जाणार, कोण जाणार यावरून जे सगळं चाललंय, फडणवीस म्हणतात की ज्यांच्या मनात राम आहे त्यांना निमंत्रणाची गरज नाही.
म्हणजे काय समजायचं काय? पण मनात ज्यांच्या राम आहे तो मनात राम असल्यानंतर त्यांना फडणवीसांनी सांगण्याची गरज काय? राम मंदिर नव्हतं त्यावेळेला रामाच्या पूजा चालूच होत्या. राम मंदिर नव्हतं तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शरयू आरती केलेलीच आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते.
उद्धवजी आणि
सर, तुम्ही असं म्हणत आहात की तुम्हाला निमंत्रण मिळालं नाहीये, पण निमंत्रणाबाबत तुमची भूमिका काय? निमंत्रण आलं तर तुम्ही जाल?
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये. आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता. त्याच्यासाठी आडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, आडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं होतं. म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊन असं फरमान काढलं.
तो तो एक मोठा अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला, ह्याचा आम्हाला आनंद आहे.
फडणवीस असं म्हणतात की छाताडावर बसून आम्ही मंदिर
अरे जाऊ द्या हो,
जाऊ द्या, सोडा,
मंदिर.
अरे जाऊ द्या हो, खूप लोक आहेत हो, इतर काय काय बोलतात ते जाऊ द्या.
चला. हा हा खूप विषय आहेत, चला.
उद्धवजी उद्धवजी उद्धवजी
सर सर, अयोध्या राम मंदिर का न्योता क्या आपको अभी तक मिला है?
राम मंदिर.
क्योंकि वी एच पी के आलोक कुमार का कहना है कि हमने उद्धव ठाकरे को और शरद पवार को और प्रकाश अंबेडकर को न्योता भेज दिया है और जो है कुरियर के जरिए और जल्दी मिल जाएगा।
नहीं सुनो, पहले मैं पहले स्पष्ट करना चाहता हूं, एक तो अब तक कोई न्योता आया नहीं है और दूसरी बात, वहां आने के लिए मुझे न्योते की जरूरत ही नहीं है, क्योंकि रामलला सभी का है. मेरी सिर्फ एक ही रिक्वेस्ट है, विनती है कि राम मंदिर का लोकार्पण जो होने जा रहा है उसका पॉलिटिकल इवेंट ना हो. वो किसी एक की बात नहीं है. रामलला किसी एक की प्रॉपर्टी या एक पार्टी की प्रॉपर्टी नहीं है. वो लाखों करोड़ों जितने सारे राम भक्त हैं उनके एक आस्था और श्रद्धा का स्थान है. उसके ऊपर आप आपकी राजनीति मत करो, क्योंकि ये जो फैसला दिया है किया है वो सुप्रीम कोर्ट ने दिया है, सरकार ने नहीं किया. बाबरी गिराने का जो काम किया वो तो लोग अब कुछ रहे नहीं, बाकी काफी थोड़े लोग रहेंगे. कुछ लोग अपनी स्कूल की पिकनिक के लिए शायद गए होंगे, उस उम्र के थे वो, लेकिन आ, सारे लोगों का सहयोग इसमें है. और इसलिए मेरा मानना है कि राम मंदिर का निर्माण हमारे लिए गर्व की बात है, खुशी की बात है. और जब भी मेरे मन में आएगा मैं जरूर जाऊंगा. मुझे कोई सुनो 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 एक मिनट, मुझे कोई न्योते की जरूरत ही नहीं है.
सर, बाईस तारीख को जाएंगे अभी.
जब भी मेरे दिल में आए तो अभी आज जाकर जा, मैं दर्शन ले सकता हूं. जैसे मैंने अभी अभी कहा कि मुख्यमंत्री होने के बाद भी मैं गया था और होने के पहले भी मैं गया था, तो मुझे किसी की न्योते की जरूरत ही नहीं है. रामलला मेरा भी है, आपका भी है, जो भी चाहे वहां जा सकता है, जब भी चाहे जा सकता है.
सर, प्रधानमंत्री आज जो है अयोध्या की यात्रा पे गए हैं,
बाईस तारीख को जा रहे हैं सर, बाईस तारीख को जाएंगे.
चला
अयोध्या की यात्रा पे गए हैं और बाईस तारीख को प्राण प्रतिष्ठा करने वाले हैं, तो क्या बाईस तारीख को आप भी जाएंगे अगर न्योता नहीं आता उसके बाद भी?
अच्छी बात. सुनो, मैंने कहा ना कि वो एक ही ऐसा कोई मुहूर्त नहीं है कि उसी वक्त रामलला का दर्शन लेना चाहिए. चाहे तो मैंने तो कहा ना, जब मंदिर नहीं था तब भी मैं दो बार वो आया हूं, आज भी जा सकता हूं, कल भी जा सकता हूं, कभी भी जा सकता हूं. और शायद मुझे ऐसे लगता है कि अभी वो इवेंट करना चाहते हैं, राष्ट्रपति जी वहां आएंगे तो एक अच्छा, एक देश के लिए एक अच्छा संदेश जाएगा, दुनिया में एक अच्छा संदेश जाएगा कि राष्ट्रपति जी आई है वहां और उनके हाथों से वो लोकार्पण हो रहा है, अच्छा संदेश जा सकता है. तो वो होने दो, उसके बीच में मुझे मैं राजनीति नहीं करनी है.
उद्धवजी,
चला,
चला, thank you.
Uddhavji, Lok Sabha निवडणुकीच्या जागा वाटपावरून उद्धवजी काय आहे नेमकी?
काँग्रेस ने दिया है कि सत्ताईस सीट में लड़ेंगे और इक्कीस सीट पे एन सी पी और शिवसेना को कंस्ट्रेंट कर देने
शिवसेना शिवसेना युबीटी तेवीस जागा, शिवसेना युबीटीनं तेवीस, मराठीमध्ये आधी बोलाल, आधी मराठीत बोलाल.
अभी भी अभी मी कोणत्या भाषे में बोलू? पहिले पहिले मुझे सांगा की मी कोणत्या भाषेमध्ये बोलू, कारण तुम्ही अर्ध हिंदी अर्ध अर्ध मराठी बोलताय.
उद्धवजी, मराठी भाषेमध्ये बोल, बोला, नंतर राष्ट्रीय भाषेत. उद्धवजी, हा
ऐका एक मिनिट. अं, साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका तीस एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितलंय की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, तीस एप्रिलपर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं, असं माझ्या कानावर आलं, मला माहित नाही. पण अं, जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही.
नाही, पण उद्धवजी, तेवीस जागांवर शिवसेना युबीटी ठाम आहे.
सर, कितने सीट रहेंगे सर? सत्तर
काँग्रेसचे राज्यातले नेते असं म्हणत आहेत की अनेक खासदार सोडून गेलेले आहेत, शिवसेनेची ताकद कमी झालेली आहे.
थांबा ना, पण तुम्ही मला मला त्याच्याबद्दल माझ्याकडनं आघाडीमध्ये बिघाडी मी होऊ देणार नाही आणि म्हणून मी कोण काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता जोपर्यंत काँग्रेसचे जे प्रमुख आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांचे प्रमुख नेते आहेत, ते जोपर्यंत आमच्याशी बोलत नाही तोपर्यंत मी याच्यावरती किंवा माझ्याकडनं कोणी याच्यावरती भाष्य करणार नाही.
काँग्रेस
सर,
वंचित बद्दल कधी निर्णय
सत्ताईस
हिंदी में जानना चाहेंगे कि क्या कोई
होणार?
एनसीपीचे नेते काल तुम्हाला भेटले.
काँग्रेस लढेगी.
फॉर्मूला तय हुआ है सीट शेयरिंग को लेकर लोकसभा की जो है, जिस तरीके के बयान आ रहे हैं, राउत साहब ने कहा कि हम तेईस सीटें जीते पे हमारा दावा है ही है और
सुनो, मैंने मैं अभी जो बात मैंने मराठी में की, मैं हिंदी में दोहराता हूं. सब कुछ अच्छा चल रहा है और जब इंडिया की मीटिंग उन्नीस तारीख को हुई थी दिल्ली में, उसी वक्त मैं, मेरे साथ संजय जी भी थे, हमने खड़गे साहब से बात की है, राहुल जी से बात की है और ये तय हुआ है कि जो भी कुछ बात करनी है हम दिल्ली में करेंगे. और इसीलिए आज तक किसी ने ऊपर से उनके जो शीर्ष नेता है उनके यहाँ से कोई ऐसा संदेश आया नहीं कि ऐसे होगा वैसे होगा और इसलिए कोई किसी को कुछ कहना है कहने दो, हमारी ओर से उसके ऊपर कोई टीका टिप्पणी नहीं करेगा.
साहेब, वंचित बद्दल निर्णय
हुई है दिल्ली में, उसमें कहीं ना कहीं ये तय हुआ है, कहीं ना कहीं
आप थी क्या? आप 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 भी नहीं थे, मैं भी नहीं थे. जो थे वो अगर जब मुझे बताएंगे, जो मतलब उनके शीर्ष नेता, तो ही मैं बात मानू ना.
वंचित
वंचित
वंचित वंचित
बहुजन आघाडीचं काय?
जागा सोडणार वंचित?
वंचित बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये संजय, तुम्ही आणि शिवसेनेचे एक दोन नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न.
वेगळा फॉर्म्युला म्हणतात, बारा बारा बारा.
नाही, असा कुठे माझ्याकडे फॉर्म्युला आलेला नाही. त्याच्यामुळे जे काय आहे ते प्रत्यक्ष भेटून मी आणि ते बोलत नाही तोपर्यंत मी त्याच्यावरती बोलणं योग्य
नाही. एनसीपीचे नेते भेटले, एनसीपी बरोबर जागा वाटपासंदर्भात
एनसीपी बरोबरचा जवळपास जवळपास प्रश्न आमचा सुटलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की सगळ्यांच्या डोळ्यासमोर ह्या देशाची एक चिंता आहे, देश वाचला पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे आणि तिच्यासाठी सगळेजण एकत्र आलेत. मला वाटतं याच्यामध्ये कोणी कितीही काही वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला तरी काही फरक पडणार नाही.
सर, एक प्रश्न एक प्रश्न आहे, एक मिनिट, एक प्रश्न आहे की मुंबईमध्ये घाण झालेली आहे आणि ती साफ करण्याची गरज आहे असं मुख्यमंत्री एका वेळी बोलले होते आणि आज त्या आज त्या ठाण्यामध्ये स्वच्छता करतायत.
खूप घाण झालेली आहे. नाही, खूप घाण झालेली आहे, कारण गेले दीड वर्ष दोन वर्ष प्रशासकीय कारभार सुरू आहे. त्याच्यामुळे सगळी जी काही घाण चालली आहे भ्रष्टाचाराची ती साफ करावीच लागेल. आणि त्या उलट मी आज वृत्तपत्रात बातमी वाचून मला धक्का बसला, शिवसेनेने पाचशे फुटापर्यंतचा जो मालमत्ता कर रद्द केला तो एक भाग, आणि आता महापालिकेकडनं पंधरा ते चाळीस टक्के अधिक अधिभाराने मालमत्ता कर वसूल केला जातोय. ही सगळी जी काही घाण आहे ती मुंबईकरांना साफ करावीच लागेल.
चला.